शहरातील हॉरिझॉन टायपिंग अँड शॉर्ट हँड इन्स्टिट्यूटसह सिटी न्यूज चॅनलच्या संयुक्त विद्यमाने 27 जुलैला 1 ते 8 वाजेपर्यंत संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे भव्य विदर्भस्तरीय नृत्य स्पर्धाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन मराठी चित्रपट अभिनेता भारत गणेशपुरे यांनी केले आहे. यासोबतच अंतिम फेरीत निवड झालेल्या बाल कलाकारांनी सुद्धा आवाहन केले आहे. हॉरिझॉन टायपिंग अँड शॉर्ट हँड इन्स्टिट्यूटसह सिटी न्यूज चॅनलच्या संयुक्त विद्यमाने येणाऱ्या 27 जुलैला संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे भव्य विदर्भस्तरीय नृत्य स्पर्धाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील सामाजिक कला, सांस्कृतिक शिक्षण, गायन, नृत्य, राजकीय लेखिका, मॉडेलिंग या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षक कलर्स मराठी फिल्म ढोलकीच्या तालावर प्रथम उपविजेता ठरलेल्या प्रिन्स शुभम बोराडे राहणार आहेत. आयोजित विदर्भस्तरीय नृत्य स्पर्धेचे प्रथम विजेत्यांना 11,000 रोख व सन्मानचिन्ह, द्वितीय पारितोषिक 7,000 रुपये व सन्मानचिन्ह, तसेच तृतीय पारितोषिक 5,000 रुपये रोख व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. या स्पर्धेत 7 ते 14 वयोगट, 15 ते 24 वयोगट तर 25 ते समोरील वयोगटाचा सहभाग राहणार आहे. या नृत्य स्पर्धेचे आयोजन लीना गावनेर वासनिक, मानसी गणवीर यांनी केले असून कार्यक्रमाचे उद्घाटक खासदार बळवंत वानखडे, दिलीप वासनिक, किरण पंचवानी, आम्रपाली चौधरी उपस्थित राहणार आहेत. यासोबतच स्पर्धेला अनेक मान्यवरांची उपस्थिती राहणार आहे. या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन मराठी चित्रपट अभिनेता भारत गणेशपुरे यांनी केले आहे.
हाय, नमस्कार. मी भारत गणेशपुरे आणि तुम्हाला सांगायला अत्यंत आनंद होऊन राहिलेला आहे का येत्या 27 तारखेला ज्ञानेश्वर भवन म्हणजे सांस्कृतिक भवन, मोर्शी रोड, amravati येथं विदर्भस्तरीय भव्य नृत्य स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. तसंच ज्या कर्तृत्ववान महिला आहेत त्यांचा आपण सन्मान सोहळा त्या ठिकाणी करणार आहे आणि ह्या सगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे समाजसेविका लीनाताई वासनिक गावनेर आणि तसंच गणवीर ताई यांनी. तर समस्त अमरावतीकरांना माझी विनंती आहे की तुम्ही या महिलांच्या सन्मान सोहळ्याला तसंच लावणी नृत्यासाठी हा रंगारंग कार्यक्रमाची मेजवानी घेण्यासाठी 27 तारखेला दुपारी 1 वाजता सांस्कृतिक भवन, मोर्शी रोड, amravati येथं अवश्य अवश्य यावे. Thank you.
यासोबत निवड झालेल्या बालकलाकारांनी सुद्धा उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे.
नमस्कार मित्रांनो, आमच्या ग्रुपचे नाव आहे आनंदी विद्या मंदिर डान्स अकॅडमी amravati. तर विदर्भस्तरीय भव्य नृत्य स्पर्धेत फायनलिस्टमध्ये आमची निवड झालेली आहे.
तर भेटूया 27 जुलै सांस्कृतिक भवन येथे. आम्ही पण येत आहोत, तुम्ही पण या.